नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री बारा ज्योतिर्लिंग मंदिर अकोला येथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजप अकोला महानगरच्या वतीने प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने आमदार रणधीरभाऊ सावरकर उपस्थित राहून रॅलीमध्ये सहभागी झाले. जय श्रीरामचा जयघोष करीत श्री बारा ज्योतिर्लिंग मंदिर येथून या रॅलीची सुरुवात होऊन समापन श्री राजराजेश्वर मंदिर येथे झाले. यावेळी श्री राजराजेश्वर मंदिरात महाआरती करत मंदिर परिसराची स्वच्छता अभियानातही सहभागी झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंतराव म्हसने, अकोला लोकसभा निवडणूक प्रमुख अनुप धोत्रे, माधवराव मानकर, संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवाशिष काकड यांच्यासह महानगर पदाधिकारी, मोर्चा व सेल पदाधिकारी, मंडळ पदाधिकारी, नगरसेवक, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख व सर्वधर्मप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.